नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Maharashtra नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम एकशे चोवीस अन्वये नगर परिषद हद्दीतील सर्व मालमत्तांच्या करपात्र मूल्यामध्ये सुधारणा करण्याची तरतूद आहे. त्या अनुषंगाने कडेगाव नगरपंचायत हद्दीतील सर्व मालमत्तांचे कर मूल्यांकन करण्याचे काम स्थापत्य कन्सल्टंट प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेच्या सहाय्याने सुरू करण्यात आलं असून नगरपंचायतीचे कर्मचारी किंवा संस्थेमार्फत नियुक्त करण्यात आलेले कर्मचारी मालमत्तेची मोजणी करण्यासाठी येत आहेत. सर्व नागरिकांनी संस्थेमार्फत नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना आपल्या मिळकतीचे योग्य मोजमाप करून सहकार्य करावे, असे आवाहन कडेगाव नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी डॉक्टर पवन म्हेत्रे यांनी केले. पुढे बोलताना डॉक्टर म्हेत्रे म्हणाले की मोजणी करण्यास अडथळा निर्माण केल्यास मालमत्तेचे बाहेरून मोजमाप घेण्यात येईल. त्यानुसार आपल्या मालमत्तेवर जास्तीचा कर लागल्यास त्यास सर्वस्वी मालक जबाबदार राहणार असून तपासणीवेळी काही त्रुटी असल्यास ती दूर करून घेऊन सर्वेक्षण कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. Bureau report, seven star news.